चालूच आहे याचाला, पाऊस यायला लागला तरी सुरूच आहे, बंदच नाही केला अजून. कारण उद्या परत पाऊस पडल्यावर याचताच येणार नाही ना, त्याच्यामुळे चालू आहे. अजून बरंच राहिले ना याचायला. हे बघा, आणि हराळ आहे त्याच्यामुळे ते हराळ तर मरत पण नाही, लगेच फुटत परत परत त्याला येतच ना, त्याच्यामुळे इचून घ्यावं म्हणलं. गवत हे राहिले की सगळं हे हे चालू आहे इकडे याचायला. पाऊस बी येतो काय पण वरून आता काय माहिती. ते खाल्याने नेऊन नेऊन टाकी ती मी हिची ते ते बघ, ते पाऊस पण यायला लागला आता लई बारकाले बारकाले थेंब चौकड. सगळं नेऊन टाकले मी इचले तोपर्यंत. मग आता व्हायचं बी नाही, त्याच्यामुळं काय करावं, याचावंच लागेल, पर्यायच नाही असल्याशिवाय. कारण कापूस लावायचा आहे परत, ते कापूस बी उगणार नाही ना इतक्या गवतात, गवत बी दाट आहे ना, मग ते परत फुटल्याच्या नंतर परत खुरपायला लय लोड. इचून घेऊन मग लावता येणार ते, कारण रान स्वच्छ झाल्यावर जरा बरं वाटतं ना एकदम. हे नाही का, इथून म्हणजे अर्धच राहिले अजून, अर्ध झाले बघा याच्याचं तिथून इकडं, आणि तीच पात एक राहिली आणि पुढचं पण राहिले बरंच, म्हणजे अर्ध झाले ना अर्ध राहिले. कारण हे उरकत बी नाही ना, जरा बारीक केना पण आहे आणि मोठ्याला बी आहे ना, हराळ जास्त आहे त्याच्यामुळे पण उरकत नाही जास्त. चालूच आहे याचायला. आता उद्याच्याला बघू, पाऊस जर नाही आला तर जास्त येईल, पाऊस आला तर जास्तच येणार नाही आता, तसंच राहील. आता काय करणार आहे त्यानंतर, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, कारण दिवसभर तर काम करूनच देत नाही, दुपारून लगेच पाऊस येतो. सकाळी थोडं आभाळ आल्यासारखं राहतं, दुपारा ऊन आणि सं चारच्या पुढं तर लगेच पाऊस येतोय, कामच होत नाही जास्त, असं व्हायला लागलं. त्याच्यामुळे आता काय करणार आहेत. तर हे बघा आमच्याकडं असं वातावरण आहे, तुमच्याकडं कसं वातावरण आहे नेमकं बघ. एकदम भारी वाटते, कारण आभाळ गार वाटतंय बघा, हे का एकदम छान वाटते वातावरण. चला आता तर जातो आम्ही घरी, कारण पाऊस पण बंद व्हायना नाही आता, बारकाला यायला लागलाय भिजतो परत, आणि अंधार पण पडायला लागला आता, कारण कसं आहे हे पण होणार नाही ना, काम पण होत नाही, पाऊस पण आल्याशिवाय राहत नाही आता, कारण त्याचा टायमिंगच झाला, संध्याकाळी तर येणारच ठरला तो. तर जातो, कारण ढिगं टाकायचे झाले तर फक्त याचायचं राहिलंय जरा आता, तर उद्या यायचं दुपारून, आता काय करावं. काय सीताफळीच्या रानातलं इच्छित होत ना, तर चालू आहे आता याचायला. किती राहिले तुम्हाला दाखवते. हे अशी हरळ पण लई निघते. हे बघा.
हराळ काय इतकं दाट पडलं एकदम लयच. असं येचायला चालू आहे आता, कारण येसलं तर चांगलं होतंय, नाही तर काय होतंय. येचून गोळा करून लगेच टाकावं लागतं असं. इकडं हराळीची पण जास्त आहे ना, हराळ पण आहे आणि कॅना पण आहे असला बारकाला. तुमच्याकडं काय म्हणतात ह्याला? आमच्याकडं हराळ म्हणतात बघा. बघा एकदम दाट आहे. किती गवत झालं हे गवत यायची ते आता तुम्हाला दाखवते सगळं. तर हे अशा काशा बिशा निघल्यात सगळ्या वल्ल्या, कारण पाऊस पडाय तर गवत तितकंच झाले ना हे, तर एवढं निघलंय. पाळी घातली आज, आता कापूस लावायचा हे रान उद्या किंवा परवा लवकर, पाऊस बी जास्त नाही ना त्याच्यामुळं. तर यायची ते असं हे गवत आहे असं याचायचं हे. तिथून तिकडं झाले अर्ध झाले याचायचं आता ते पाठीमागचं, आता एवढं इकडं राहिले आता हे इथं पुढं राहिले आता याचायचं अजून. येसलं तर थोडं गवत तरी कमी होईल, कारण लगेच फुटतं हे पाणी हे झालं की पाऊस पडला की हिरवं होतंय. हे बघा असं नुसता केना निघला एकदम, आणि किती मोठा मोठा झाला ह्यो. हे बघा असं केना ह्यो दिसला का बघा, ह्यो इतका मोठाला झाला लगेच. पंधरा दिवस झाला असं पाऊस पडून, पण इतकं गवत हिरवे झाले तर. ऐकून आता इकडे यायचे हे असं इतकं दाट फुटलं एकदम लयच. उरकाना बी येचायला ना वाकून येचून ते हिवाळा लागले. मग आता पाळी घातला रान बी स्वच्छ झाली ना, पण एकदम निर्मळ हे असल्यावर लय भारी वाटते, पाठीमागं फ्रेश दिसते एकदम. राहिले तिथं पण आभाळ लय चाले. हे बघा किती पाऊस यायला लागलाय वाटतं, कारण आभाळ भरपूरच आले ना. अजून बरंच राहिलं याचायचं, कारण ऊन होतं म्हणून उन्हाचं थोडं थांबलं तरी काही याचायचंच झालं नाही बघा. हे राहिलं इकडं सगळं आता ते तिकडं इथं पण राहिलं इकडं. ते हे याच्यात होती पात चालू आहे, कारण लयच आहे ना हे गवत आलंय त्याच्यामुळे. सीताफळाच्या झाडात गवत जास्त असल्यामुळे लयच झालं हे. उरका नाही बाई याचायचं आता.